कसं आहे, सिंगल पीस गेल्यावर डबल बॅटरी आणावं लागते. आता तर काही बॅटरी काही चार्जिंग झाला नाही. काम कसं असते वक्त्याचं, एक सांगतो रिकाम्या जागा भरा. आता त्याला मला माहित आहे बारा वाजता एक केक काटणार आहे, बारा वाजतापर्यंत काकरावचा नटी तर थकली, घ्या मग करा उभा नट्याले. असं काही झालं. मी काही जास्त लांब राहत नाही, तुमच्या जवळच राहतो. इथे आमच्या अशोकजी कोकोडे यांच्या इथं राहतो. माझ्याही तारखा उद्या परवापासून माझ्या सर्व दादा आले आणि दादासोबत मी सुद्धा होतोय. दादांनी जे काही सांगितलं या महामानवांच्या फोटोकडे आम्ही जेव्हा बघतो तर आम्हाला असं वाटतोय बौद्धांना जवळचं वाटतं. पण मी दादा म्हणते की जात शोधू नका, आसोले आणि बनसोड. आता बनसोड म्हटल्यावर काहींना असं वाटलं असेल की एखादा आपल्याच जातीचा बियाणा आहे, पण मी जातीने कलार आणि ओबीसी आहे आणि मी ओबीसी आहे हा जातीचा गर्व आहे. कारण माझ्या ओबीसी समाजाला पहिला संविधानामध्ये अधिकार देणारा जर कोणता महामानव असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. या विचाराची बाब आम्हाला पेरता आली पाहिजे की ऐसा इन्कलाब व्हावा, शासन चकित व्हावे, जातीस वाटणारे काफिले व्यतीत व्हावे, पैमान शासनाचे जगणे मुठीत करण्या भीमा तुझ्या मताचे शाहीर संघटित व्हावे, भीमा तुझ्या मताचे शाहीर संघटित व्हावे. आज आपला समाज हा किती गटात तटामध्ये वाटला गेलेला आहे त्याचा विचार आम्हाला करावा लागेल. आणि गटात तटात वाटलेला समाज हा जोपर्यंत एकत्रित येणार नाही तोपर्यंत अपेक्षित क्रांती घडणार नाही. अरे गांव में आग कैसे लगी ये बड़ी बात नहीं है, गांव में आग कैसे लगी ये बड़ी बात नहीं है, तो बड़ी बात क्या है? अरे पागल के हाथ में माचिस किसने दिया ये बड़ी बात है. आज देशात आज देशात अशीच अवस्था झाली आहे.
क्या बात है, क्या बात है.
आज देशामध्ये अशीच अवस्था झालेली आहे. पण एक लक्षात घ्या, श्रीलंकेतल्या लोकांची जशी अवस्था झाली आणि तिथल्या पुढाऱ्याला जसं त्यांनी भगव भगव मारलं तशी अवस्था सुद्धा आपल्याच देशात होणार आहे. कारण आपले जे महत्वाचे प्रश्न आहेत आम्ही ते सर्व सोडून टाकलेले आहेत. कारण आम्हाला पाच किलो राशन आणि धर्मामध्ये खुश करण्यात आलेलं आहे. पण यदि धर्म की शिक्षा लोमड़ी से भी ली जाए तो मुर्गी चराना भी पाप नहीं होगा, ये हमें धर्म सिखाता है. लेकिन उस धर्म की जो व्यवस्था बनाई गई थी जिसका नाम था मनु की व्यवस्था. बरं, मनुस्मृतीच्या व्यवस्थेवरती बोलताना मला काही सांगावं लागेल. मनुस्मृतीच्या व्यवस्थेमध्ये असं काय निर्माण झालं होतं की ज्याने संस्कृतचे जे ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहामध्ये तीन हजार संस्कृतचे ग्रंथ होते, पण मनुस्मृती नावाचा ग्रंथ बाबासाहेबांनी का जाणला? कारण त्या मनुस्मृतीमध्ये अशा काही प्रथा होत्या ज्याच्यामध्ये दास प्रथा होती, ज्याच्यामध्ये सती प्रथा होती. तेव्हा महात्मा फुले म्हणायचे, कारण या मनुस्मृतीतले लोक सांगायचे ना की पतीवर जर प्रेम असेल तर माणूस तिचा नवरा मेल्याच्या नंतर पतीने सती जावं. मग महात्मा फुले प्रश्न विचारतात की जर पतीवर प्रेम असेल आणि महिलेनं सती जावं, मग नवऱ्याचं जर बायकोवर प्रेम असेल तर बायको मेल्यावरती नवऱ्यांना सता का नाही जावं? हा प्रश्न विचारला ना. मग हा आम्हाला विचारता आला पाहिजे. पण हा महात्मा फुल्यांचा विवेकवाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवेकवाद आम्ही विचारलो नाही, हा आत्मसात केला नाही. आणि म्हणून कुठेतरी आमच्या समाजाला विकणारे दलाल भडवे आमच्या समाजात पैदा झालेले आहेत. अशांच्या जागा आम्हाला विचारता आला पाहिजे. म्हणून आपला समाज कुठेतरी आज हा प्रगती. एक सांगतो ना तुम्हाला, देव नाही अशी संकल्पना आणि हा विचार ठामपणे भारतामध्ये दोनच समाजाला माहित आहे. पहिला म्हणजे ब्राह्मण समाज आणि दुसरा म्हणजे बौद्ध समाज. आता ओबीसी समाज तर ते आहेच म्हणा, त्याच्यात काही वाद नाही, तो प्रश्न नंतरचा आहे. एक तुम्हाला सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कायदामंत्री पदावरती होते आणि तेव्हा एक अनुसूचित जातीचा म्हणजे आपल्या बौद्ध समाजातला एक पहिला I S ची परीक्षा देऊन एक कलेक्टर मुलगा झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती झालं की आपल्या समाजातला एक मुलगा कलेक्टर झालाय. आणि तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यालयातून पत्र पाठवला की या मुलाशी मला भेट घ्यायची आहे. त्या कलेक्टरांकडे पत्र गेला. त्या कलेक्टर पोराला वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पत्र माझ्याकडे आलेला आहे आणि मी कलेक्टर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री पदावरती आहेत आणि कदाचित माझ्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काहीतरी पाहिजे असेल, काहीतरी वर्गणी पाहिजे असेल, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला बोलवलं. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीच्या अलीपूरच्या त्या बंगल्यामध्ये बसून होते, पेपर चालवत होते. तेव्हा पोरगा दहा वाजता पोहोचला. तेव्हा बाबासाहेबांनी पेपर बाजूला केला आणि त्या पोराला केला, अरे पोरा अभिनंदन तुझं, तू कलेक्टर झाला, आता एक काम कर. तो म्हणाला, कलेक्टर बाबासाहेब बोला काय काम आहे? तेव्हा बाबासाहेब म्हणाले की तू कलेक्टर झालास, या शासनाने तुला एक लाल दिव्याची गाडी दिलेली असेल. पोरगा म्हणाला हो. मग आता एक काम कर, तुझ्या वस्तीमधून ज्या गावामधून आलास त्या गावामध्ये त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये बस आणि जशी तुला हप्त्यातून वेळ भेटेल, महिन्यातून वेळ भेटेल, लाल दिव्याच्या गाडीमध्ये बस आणि फिरून एक चक्कर मारून येत जाय. एवढं बोलले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा पेपर वाचायला बसले. चाळीस मिनिटं झाले, पोरगा तिथेच उभा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेपर बाजूला केला आणि पोराला म्हणलं, पोरा तू आतापर्यंत गेलाच नाही का? तेव्हा तो पोरगा म्हणाला, बाबासाहेब तुमचा जेव्हा मला पत्र भेटला भेटीचा, तेव्हा असं मला वाटलं होतं की माझ्याकडून तुम्हाला काहीतरी पाहिजे असेल. बाबासाहेबांनी विचार केला की याच्या मनात काय चालू आहे. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की मला कळलंय तुझ्या मनात काय चालू आहे, मी तुला कशासाठी त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये तुझ्या वस्तीमध्ये जायला सांगितलं माहिती आहे का तुला? तेव्हा तो पोरगा म्हणतो, नाही बाबासाहेब मला माहिती नाही. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की अरे ज्या वस्तीमध्ये तू लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून जाशील, जसा प्रवेश करतील तर रस्त्यावरती आमच्या महिला त्या काय भांडी धुतांनी धुतील, अजून समोर गेलास तर काही सडा मारताना भेटेल, अजून समोर गेलास तर काही केर कचरा काढणाऱ्या भेटेल, आणि अजून समोर जर गेलास तर गावामध्ये अतिशय शेवटच्या टोकावरती राहणारा समाज तुला पाहिल आणि तो विचार करेल की अरे गावातला राहणारा पोरगा आता असा अभ्यास केलेला आहे, स्वतःच त्यानं संघर्ष केलेला आहे आणि असा संघर्ष केल्यावर, असा अभ्यास केल्यावर अशी लाल दिव्याची गाडी भेटते आणि असा कलेक्टर होते. त्या महिला तो विचार आत्मसात करतील आणि तो विचार आत्मसात केल्याच्या नंतर आपल्या पोरांना सांगतील आणि पोरं तो विचार आपल्या कृतीमध्ये उतरवतील आणि तुझ्यासारखे आपल्या समाजामध्ये हजारो कलेक्टर पैदा होतील. हा विचार बाबासाहेबांनी सांगितला होता. आज आपल्या समाजामध्ये हजारो I A S officer आहेत, हजारो I P S officer आहेत, पण जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार होते तेव्हा हे कुठल्या बिळामध्ये जाऊन लपतात. आणि म्हणून बाबासाहेब म्हणत होते की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. पण आज वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोक असते. पण आज कुठेतरी आपली अवस्था अशी डबघाईला गेलेली आहे. आणि कसं आहे, मी थोडासा सत्य बोलणार आहे. सत्य कोणाला झोंबत असते. अरे मैं वो कलम नहीं जो बिक जाती है दरबारों में, मैं शब्दों की दिव्य शिखा हूँ अंधियारे उजियारों में, मैं वाणी का राजदूत हूँ, सच पर मिटने वाला हूँ, डाकू को डाकू कहने की हिम्मत रखने वाला हूँ. उस कवि का मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं. मेरा देश जलेवर कुछ ना बोलू ऐसा तो मैं गद्दार नहीं, मेरा देश जलेवर मैं कुछ ना बोलू ऐसा तो मैं गद्दार नहीं. अरे बोलावं लागेल. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही प्रस्थापित केलेली आहे, पण त्या लोकशाहीमध्ये आज हुकुमशाही कुठेतरी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून प्रत्येकांना बोलावं लागेल. आज पत्रकार कोणी प्रश्न विचारू शकत नाही. आमच्यासारखा वक्ता बोलायला गेला तर त्याच्यावरती दबाव होतो. मी जेव्हा चैत्यभूमीवर आपलं दीक्षाभूमीवरचा कार्यक्रम आटोपून येत होतो तर आम्ही चार लोक गाडीमध्ये बसून होतो. तर तुमसर माडगीच्या जवळ जेव्हा आलो तर आमची गाडी अटकवण्यात आली आणि त्यांना म्हटलं की बनसोड साहेब, तुम्ही याच्यानंतर प्रबोधन करायचं नाही, नाहीतर अन्यथा तुमच्या जीवाचं काय होईल त्याची जबाबदारी तुमची असेल. तेव्हा मी पण मनामध्ये ठाकलं की वयाच्या बावीस वर्षाचा पोरगा, ओबीसी समाजाचा पोरगा बाबासाहेब आंबेडकर सांगता सांगता मेला म्हणून इतिहासात माझी नोंद राहील. म्हटलं चल बाजू तेरे जैसे छप्पन.
क्या बात है, क्या बात है.
अरे एक- आपले तेरे जैसे छप्पन आपला इतिहास आहे ना, एक जानेवारी अठराशे अठराचा माहित आहे ना. आपण म्हणतो आलं लेखाच्या अबे साले हट तुझ्यासारखे छप्पन म्हणतो ना आपण. मग त्याच्या मागचं कारण काय आहे, तो इतिहास काय आहे? एकोणीस एक जानेवारी अठराशे अठराचा एक जानेवारीचा काय होता? अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार विरुद्ध पाचवे, म्हणजे एकाने किती छापला, किती कापला? छप्पन. म्हणून तर आपण म्हणतो छप्पन. आणि जेवढे हुकुमशाहीमध्ये बसले त्याच्यासारखे सत्तावन्न. विषय संपला. आता आपण म्हणतोय की देशातला संविधान धोक्यात आहे, देशातला संविधान धोक्यात आहे. अरे संविधान धोक्यात आहे म्हणजे नेमकं काय आहे या गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागेल. बरं, संविधानाची प्रत किती लोकांच्या घरी आहे? संविधानाची पुस्तक किती लोकांच्या घरी आहे? हात वर करा. ठीक आहे ना? वर करा, वर करा. हा, आता मी आर्टिकल विचारतो हा, प्रत्येकानं सांगावं. चला, ते खाली. याच्यात लेखाची पंचायत आहे आपली. आपण म्हणतोय संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे म्हणजे नेमकं काय आहे? बरं, संविधानामध्ये सुधारणा करण्यासाठी जे कलम आहे, म्हणजे संविधानामध्ये आपल्याला संशोधन करण्यासाठी जे कलम आहे, बस तिच्यावरती बोलतोय. फक्त पाच मिनिट वेळ आहे, पाचच, आणि मग ठेवतो. संवि- संविधानामध्ये संविधान सुधारणा, त्याच्या अमेंड करण्यासाठी, त्याच्यामध्ये शोध करण्यासाठी, नवीन अमेंड आणण्यासाठी संविधानात जे कलम आहे ते कोणती कलम आहे? एकात तरी सांगेल इथून बसल्यापैकी. कायदा माझ्या बापाने लिहिला म्हणायला इथपर्यंत ठीक आहे, अबे पण बापाने कायदा लिहिला मग वाचेल कोण? बरोबर आहे ना हे?
किती आहे? तीनशे त्रेसष्ट आहे, चौसष्ट आहे, पासष्ट आहे, सहासष्ट आहे, अडुसष्ट आहे, काय किती आहे? कोणती कलम आहे? तीनशे अडुसष्ट. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हे हे आपल्याला माहित नाही राहत. तीनशे अडुसष्ट कलम. आता एक तुम्हाला विचार करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही बुद्धी बुद्धीचा सर्वोच्च शिखर, सिम्बॉल ऑफ the knowledge का म्हणतोय? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरावी कलम लिहिलेली आहे, आर्टिकल नंबर तेरा. मला या बाबासाहेबांबद्दल एवढा आदर वाटतो की या महामाणसाला असा वाटतोय मी माझ्या रूमच्या जेव्हा दरवाजावरच फोटो लावून ठेवलाय की सकाळी उठलोय की याच माणसाचे दर्शन झाले पाहिजे आणि झोपलोय तर याच माणसाचे दर्शन झाले पाहिजे. कारण यांच्या बुद्धीचा आम्ही जेव्हा शिखराचा बुद्धीचा विचार करायला जातो तर असं वाटतंय की खरंच हा माणूस किती ग्रेट असेल. या देशामध्ये अडीच हजार वर्षापासूनची मनुस्मृतीची व्यवस्था होती. त्या मनुस्मृतीच्या व्यवस्थेमध्ये माणसाला माणूस बनण्यापासून नाकारलं होतं. आमच्या महिलांना अधिकार नव्हते, आमच्यासारख्या शूद्र समाजातील लोकांना अधिकार नव्हते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्टिकल नंबर तेरा लिहितात आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की संविधान लागू झाल्यानंतर, म्हणजे संविधान आपण स्वीकारलं तर त्याच्यानंतर विसंगतीपूर्ण कायदे या देशात भविष्यातही निर्माण करता येणार नाही आणि असे जर कायदे भविष्यामध्ये कधी तयार करता येणार नाही आणि भूतकाळात जेवढे कायदे होते ते सर्व कायदे रद्द. एक विचार करा, हे कलम समजली का नाही समजली? अजून सोपं करून सांगतो. बाबासाहेब म्हणतात की भविष्यामध्ये विसंगती पूर्ण कायदे जे मनुस्मृतीचे कायदे होते ते कधी तयार करता येणार नाही आणि असे जे सर्व काही कायदे होते ते सर्व रद्द. म्हणजेच संविधान लागू होण्यापूर्वी कोणाचे कायदे होते? मनुस्मृतीचे कायदे होते. तर हे सर्व कायदे एका ओळीमध्ये बाबासाहेब समाप्त करतात आणि म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धीला आम्ही प्रणाम करतोय, त्यांच्या प्रणाम आणि म्हणतोय की सिम्बॉल ऑफ the knowledge, सर्वोच्च विद्येचा सर्वोच्च शिखर. तीनशे अडुसष्टाव्या कलमावरती येतोय. त्याच्यामध्ये अ ब क या कलम आहेत, त्या कशा सुधरवतात काय सुधरवतात तो लांबचा विषय आहे. पण घटनेची आमची चौकट आहे ते अतिशय महत्वाची आहे. घटनेची चौकट आपण समजून घेतलं पाहिजे. बस घटनेची चौकट सांगतोय आणि तुम्हा सर्वांची रजा घेतोय. घटनेची चौकट म्हणजे नेमकी काय? तर चौकट म्हणजे ज्या गोष्टीला चार बाजू असतात. साधी जर खिडकी असेल, आता या बॅनरला चार बाजू आहेत, तर संविधानाचे पुस्तक तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि त्या चार बाजू आहेत. त्याच्यातली पहिली बाजू म्हणजे आपण म्हणतो घटनेच्या चौकटीला कोणी धक्का लावू शकत नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की घटनेच्या चौकटीला कोणी बाजू लावू शकत नाही आणि म्हणून या देशातलं संविधान सुद्धा बदलू शकत नाही, हे लक्षात घ्या. पण एक महत्वाचं, पहिले घटनेची कलम काय सांगते, ते चौकट काय सांगते? पहिले घटनेची कलम सांगते की या देशामध्ये न्यायमंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे, आहेत ना, याच्यावर कोणताही मंडळ असता कामा नये. पण अण्णा हजारेने तेव्हा काय आणलं होतं? जनलोकपाल विधेयक आणला होता. तो जनलोकपाल काय म्हणत होता की या देशातल्या न्यायाधीशांची चौकशी त्याला करता येईल, या देशातल्या आमदार खासदाराची चौकशी करण्याचा त्याला अधिकार आहे.
पण एक लक्षात घ्या, न्यायाधीश हा या देशातला सर्वोच्च पद आहे, पण जर त्याचा जर कोणी जर चौकशी करत असेल तर न्यायाधीशाच्या वर आपल्याला जनलोकपालाला बसावं लागेल. पण घटनेची चौकट काय म्हणते की या तिन्ही वर कोणी राहू शकणार नाही. त्याच्यानंतर घटनेची दुसरी चौकट आहे. घटनेच्या दुसऱ्या चौकटीमध्ये काय सांगतात की India that is called Bharat, Bharat हा भारतच असेल, हिंदुस्थान नसेल. पण या देशातला प्रधानमंत्री आणि या देशातल्या विरोधी पक्षातले सुद्धा हिंदुस्थान हा शब्द म्हणजे गैरसंविधानिक शब्द वापरतात. या गोष्टीचा सुद्धा विवेक विचार केला पाहिजे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, we the people of India, आम्हाला भारत पाहिजे. कसा भारत पाहिजे? आम्हाला बुद्धाच्या तत्वज्ञानावर आधारलेला भारत पाहिजे. आम्हाला सम्राट अशोकांच्या तत्वज्ञानावर आधारलेली लोकशाही पाहिजे. मग आपल्याला तसा भारत पाहिजे. म्हणजे भारत देशाचं नाव बदलवता येणार नाही, तुम्ही कितीही काही करा. घटनेची दुसरी चौकट. त्याच्यानंतर घसरेची तिसरी चौकट काय सांगते संविधानाची की तुमचे जे काही मूलभूत अधिकार आहेत, कलम नंबर तेरा ते पस्तीस, यांच्यामध्ये एकही बदल करता येणार नाही, ते जसेच्या तसेच. आणि बहीण माय चौथी संघटना, त्या आपली चौथी चौकट काय सांगते, बाबासाहेबांनी यत्ती खोटी ठोकून ठेवलं नाही. हे जेवढे म्हणते ना चारसो पार तब संविधान बदलाएंगे, त्याच्यासाठी बाबासाहेबांनी यती खोटी ठोकून ठेवली आहे. घटनेची चौथी चौकट सांगते की आतापर्यंत आम्ही जेवढे काही बदल सांगले याच्यात बदल करता येणार नाही. बसा बोंबलत आता. याने म्हणते बाबासाहेबाची बुद्धी. म्हणून आपल्याला संविधान वाचणे आवश्यक आहे, आपल्याला कायदा वाचणे आवश्यक आहे. सरकार, ये देश की सरकार पैसों से नहीं डरती, ये सरकार तुम्हारी लोकसंख्या कितनी है उनसे नहीं डरती, सरकार डरती है कायदे से. म्हणून कायद्या फायद्यात राहायचं आहे तर मग कायदा वाचावा लागेल आपल्याला. मग कायदा वाचवण्यासाठी मग संविधान. म्हणून बाबासाहेब आपल्याला आज समजून घेणे काळाची गरज आहे. सव्वीस पंचवीस नोव्हेंबर ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचा शेवटचा भाषण करतात, त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की मी या फ्रेंच राज्य क्रांतीनंतरची जगातली सर्वात मोठी घटना जर कोणती असेल तर ती भारत देशाची राज्यघटना आहे. आणि भारत देशाची राज्यघटना मी हे अशी निकोप राज्यघटना तयार केलेली आहे. संविधान किती चांगलं असू द्या, ते चालवणारे हात जर कुचकामी असले तर त्या संविधानाला महत्व प्राप्त होणार नाही. पण संविधान किती कुचकामी असू द्या, पण चालवणारे हात जर चांगले असले तर त्या संविधानाला महत्व प्राप्त होईल. मी या देशाला संविधान तर देऊ शकलो, पण संविधान चालवणारे हात नाही देऊ शकलो. ते संविधान वाचवण्याची गरज माझ्या अनुयायांची आहे, माझ्या भीम अनुयायांची आहे. पण आज आमचा अनुयायी काय करतोय? आमचा अनुयायी जयंतीच्या दिवशी गाडीले मस्त निळा झेंडा लावतोय, चांगली वीट ठोकतोय, अबे बोल जय भीम. पण कायदा कोण वाचल तर तो तू पाय, तो आम्ही पाहतो गाडीचा, तो तू पाय, तो होत बसेल मग बाकीचा. ह्या अशा साऱ्या गोष्टी असतात. म्हणून घरामध्ये माय माऊल्यांना तुम्हाला सांगाय, चांगले संस्कार द्या, आपल्या पोरांना कायदा वाचायला शिकवा. बाबासाहेब, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचे विचार सांगायला द्या, तेव्हाच कुठेतरी आपल्यामध्ये परिवर्तन होईल. ही सुरुवात आपण आपल्या घरापासून केली पाहिजे, तरच समाजाचा परिवर्तन होईल. कारण कुठलाही समाज घडण्यासाठी चार पायऱ्या आवश्यक असतात. कारण शिक्षित, सुशिक्षित आणि सुसंस्कृत आणि सृजनशील समाज. वेळ झाली का?
हो, नाही केक गिक आणला तर यायच्या तोंडाने पाणी येईल ना मग झाला मग आली उपात. एक लक्षात घ्या, कुठलाही समाज कुठलाही समाज सुधारण्याच्या चार पायऱ्या आहेत: शिक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सृजनशील. शिक्षित म्हणजे असा समाज ज्याला लिहिता वाचता येते तो. सुशिक्षित समाज म्हणजे असा समाज ज्याला काही लिहिलेला आहे, काही वाचलेला आहे तो. सुसंस्कृत म्हणजे असा समाज जो स्वतःची संस्कृती घडवते. आणि सृजनशील म्हणजे असा समाज जो स्वतःचा इतिहास जाणून घेते आणि स्वतःच्या समाजाच्या शेवटच्या टोकावरच्या माणसाला जर अन्याय अत्याचार झाला तर तो त्या विरोधात पेटून उठते. आज आपल्या भारत देशामध्ये फक्त दोनच सृजनशील समाज आहेत, पहिला ब्राह्मण समाज आणि दुसरा बौद्ध समाज काही प्रमाणामध्ये. आता काही प्रमाण हा शब्द याच्यासाठी वापरलो, आपल्या समाजावरती जर अन्याय अत्याचार झाला तर कोसऱ्या पहिले विचारते हा बावण्या होता, बावण्या असेल तर कोसऱ्या नाही जाणार, कोसऱ्या गेला तर बावण्या होता. बरोबर आहे? बात बरोबर आहे का?
बरोबर बरोबर बरोबर.
बात बरोबर आहे, बोलतो ते सत्य आहे. आता तुम्हीच ग्रँटेड केल्यावर माझी फाईल सिग्नेचर तुम्हीच मारल्या. कोसऱ्यावर झाला तर बावणे नाही जा, बावण्यावर झाला तर कोसरे नाही जा. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त जात महत्वाची नव्हती तर माणूस महत्वाचा होता, त्या बाबासाहेबांच्या विचारांचे आम्ही पाईक आहोत. म्हणून आपण कोसरे, बावणे, जात हे सर्व सोडण्यापेक्षा आपण फक्त भीम अनुयायी म्हणून एकत्रित होऊ. अपेक्षित क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही या गोष्टीचा विचार कर. फक्त एक सांगतो की आपले संस्कार आपल्यावरती कितीशे महत्वाचे. कुठल्याही व्याख्यानामध्ये गेलो, कुठे मी राष्ट्रीय पातळीवरही गेलो तरी तो माझा महत्वाचा विषय असतो. एक तुम्हाला सांगतोय की संस्कार पोराला कसे घडवत असतात आणि संस्कार घडवण्यामध्ये माय आणि बापाची भूमिका किती जबाबदार असते. हेच आमचे जितूदादा काय म्हणतात माहिती आहे का? संगतीवरून माणसाचा खूप होतोय. चिरंजी दाणे सांगला का तो प्रसंग? नाही सांगला ना, मी सांगतो. चिरंजी दाणे जर शेंगदाण्यासोबत खाल्ला तर त्याचे प्रसाद होते महाराज, बरोबर आहे? चिरंजी दाणे जर शेंगदाण्यासोबत खाल्ला तर प्रसाद होते आणि ते शेंगदाणे दारू संग खाल्ला तर मग त्याचा चकना होते. फरक बदलला, संगत बदलली, फरक बदलला. या गोष्टीचा विचार घ्या. एक जिल्हा परिषद शाळेला मॅडम होती आणि त्या जिल्हा परिषद शाळेच्या मॅडमला दोन वर्षाचा मुलगा होता. तो नुकतंच बोलायला लागला. बोलायला लागल्याच्या नंतर त्या जिल्हा परिषदच्या मॅडमने एक दिवस त्या पोराला शाळेत घेऊन गेली. शाळेत घेऊन गेल्याच्या नंतर त्या पोराला सू लागली. सू लागल्याच्या नंतर ते मॅडम चार चौघात त्या मास्तरासोबत बसून होती. तो पोरगा गेला आणि दोन वर्षाचा नुकता बोलायला लागलेला पोरगा त्या मम्मीला म्हणतोय, मम्मी मला सू लागली. त्या मम्मीने त्याचा सुद्धा करून दिला. घरी आल्याच्या नंतर त्या दोन वर्षाच्या पोराच्या कानाखाली त्या मायनं मारलं आणि त्याला सांगितलं की आपण सुशिक्षित आहोत, मी शिक्षिका आहे, आपण एक स्टँडर्ड फॅमिलीचे आहोत आणि सू लागणे असा म्हणणे हा शब्द चुकीचा, हा तुझ्या तोंडून सोबत नाही. मग तो म्हणतो मम्मी मी काय म्हणणार? मम्मी त्याला म्हणते की तुला जेव्हा जेव्हा सू लागेल तेव्हा तेव्हा तू म्हणशील मम्मी मी गाणं म्हणू का? जेव्हा जेव्हा सू लागेल तेव्हा तेव्हा तू म्हणशील मम्मी मी गाणं म्हणू का? तो दोन वर्षाचा झाला, तीन वर्षाचा झाला, चार वर्षाचा, पाच, सहा, सात वर्षाचा झाला, पण लेकाचे जेव्हा जेव्हा सू लागे तेव्हा तेव्हा म्हणे मम्मी मी गाणं म्हणू का, मम्मी मी गाणं म्हणू का? एक दिवस मॅडमच्या ट्रेनिंगचा ऑर्डर आला. मॅडम गेली ट्रेनिंगवर पंधरा दिवसासाठी, पोराला घेऊन जाऊ शकत नव्हती, ठेवलं माम्याच्या घरी, झोपला आजासोबत. वाजले रात्रीचे बारा, लागली सू, आजा मी गाणं म्हणू का?
बाबा म्हणते बयाड झालास का बे? म्हणते एवढीवर कोणी गाणं म्हणते का? प्रेशर मावत नव्हता, का करेल? अजून म्हणते आजाले, बाबा मी गाणं म्हणतो. बाबा म्हणते बाजूचे सर्व काही झोपले आहेत, एवढीवर गाणं म्हणू नको ना, गाणं म्हणावचाच असेल तर माझ्या कानात म्हणाने हळूहळू म्हण. खोली जे गेलं त्याच्या जागेत जमलं.
घे मग आता रोशन, घे मग आता.
एक लक्षात घ्या, चुकी कोणाची होती? तुम्हीच म्हणता बरं, मी नाही म्हणत. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या संस्कारावरून आपले पोरं कसे घडतात या गोष्टीचं भान आपल्याला असलं पाहिजे. म्हणून आपल्या पोरांना जेव्हा कुठलेच मायबाप आपल्या पोराला शिवा शिकवत नाही, पण तो समाजात गेल्याबरोबर शिवा शिकून येते, पुरी पीएचडी शिवायांमध्ये. म्हणून या गोष्टीचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. मायबापाची मुख्य जबाबदारी आहे की आपल्या पोरांना कुठले संस्कार दिला पाहिजे, काही विचार दिला पाहिजे. जोपर्यंत आपण मायबाप आपली जबाबदारी समजून घेऊ नये तोपर्यंत आमच्या घरामध्ये क्रांतिकारकांच्या पिढ्या जन्माला येणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. आपल्या युवकांची जबाबदारी आहे. युवकांनी फक्त नोकरी नये तर युवकांचा शिक्षण हा समाजाला उन्नती करण्यासाठी, समाज प्रगतावरती नेण्यासाठी आपलं शिक्षण महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण म्हणजे फक्त नोकरी करणे नाही, तर शिक्षण म्हणजे स्वतःची उन्नती करून स्वतःच्या समाजाकरिता जगणं म्हणजे खरं शिक्षण आहे. हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. एक शिक्षणाचा इथे तरुण बांधव बरेचसे आहेत. पोरांनो, तरुण पोरांनो, तुम्हाला नोकऱ्या नसतील म्हणून आता सिंगल सिंगल फिरून राहिल्या. एका कुडवा गावामध्ये मला माहिती आहे दोनशे सिंगल पोराची संघटना होईल. पोरीचं नसेल काम करते. पोरीवाला बाप म्हणते, पोरीचा बाप म्हणून राहिला का जवाई पाहिजे तर नोकरीवाला पाहिजे, नोकरी पाहिजे ना त्याच्यासोबत शेतीही पाहिजे. मग आम्ही विचारतो, हो शेतीही पाहिजे, मग तुझी पोरगी कास्तकारीत येईल का? नाही. मग शेती करायला पाहिजे, नुसतं तुझ्या शेंगा खावाला. बरोबर आहे? प्रश्न विचारला पाहिजे का नाही? शेती पाहिजे, नोकरी पाहिजे, मग पोरगी शेतीत जाणार नाही. तो प्रश्न नंतरचा. पोरांनो एक सांगतोय, एका बागेमध्ये काय झालं, एक प्राणी संग्रहालय होता. त्या प्राणी संग्रहालयामध्ये एका वॉचमॅनची, एका चौकीदाराची जागा निघाली. एकच जागा होती. दहा हजार फॉर्म आले. दहा हजार फॉर्म आल्याच्या नंतर एकाची सिलेक्शन झालं. एकाचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर त्याची मुलाखत ठेवली त्या प्राणी संग्रहालयाच्या मालकानं. आता मुलाखतीसाठी हा पोरगा येऊन बसला. तेवढ्यामध्येच त्याच प्राणी संग्रहालयातला दुसरा चौकीदार धावत धावत आला आणि त्या मालकाला म्हणाला, साहेब तुम्ही काही करा पण या वाच या पोराला नोकरी देऊ नका. तो मालक मालक म्हणतो का? कारण तो म्हणतोय की आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये जो भालू जे अस्वल होती ते मरण पावली, ते मरण पावल्यामुळे आता काही आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये लोक येणार नाही, प्राणी संग्रहालय चांगलं चालणार नाही. मग प्राणी संग्रहालय जर चांगलं चालणार नाही तर याला पैसा कुठून द्याल? तेव्हा तो मालक म्हणतो की बाबा माफ कर, मी तुला नोकरी देऊ शकत नाही. तो पोरगा त्या मालकाच्या पाया लागला, गडबड्या लोळू लागला. त्याला म्हणते असा धरला ना मग चांगला, म्हणते काही करायचे म्हणते पण मला नोकरी द्या. तो म्हणते ठीक आहे नोकरी देतो, पण तुला एक काम करावं लागेल. तो म्हणते तुम्ही जो काम द्याल तो देतो. तो म्हणते मी उद्या तुला बाजारात तो अस्वल जे पांघरते ना म्हणते तो पोशाख घेऊन आणून देतो. तो अस्वलीचा पोशाख अस्वलीसारखा घसतील आणि जे अस्वल ज्या पिंजऱ्यात राहत होती ते उभा राहायची. याने वाटलं चांगला आहे बेटा.
अस्वलीचा पोशाख वापरला आणि त्या अस्वलीच्या पिंजऱ्यामध्ये राहायला लागला. आता काही काही शाळेच्या सहलींच्या पोरीची सहल येत होती, त्याने काही वटऱ्याच्या शेंगा, काही केळी चारत होत्या. याने वाटलं लेकाचा पगारच चालू आहे, चांगल्या केळी खावायला भेटेल, सेपाई खावायला भेटेल. पोरी बारी आल्यावर चांगला उड्या मारायचा. उड्या मारता मारता एक दिवस पडला वाघाच्या पिंजऱ्यात. जसा वाघाच्या पिंजऱ्यात पडला तसाच बोलायला लागला, मले वाचवा, मले वाचवा, मले वाचवा. तो वाघ तिकडून आला ना, याच्यावर झडप घालते, अबे चुपचाप राह म्हणते ना तर तुझी नोकरी जाईल आणि माझी नोकरी जाईल. नंतर माहित झाला का एम एस सी केलेला वाघाच्या याच्यात होता ना, बी एस सी झाला त्याला अस्वलीच्या याच्यात होता. अशी आपल्या शिक्षणाची अवस्था आहे. म्हणून शिक्षण हे फक्त नोकरी पुरता शिकू नका, तर नोकरी बरोबरच नोकऱ्या महत्वाच्या आहेत. नोकऱ्या आपल्याला जीवन जगण्यासाठी आपल्या सर्वसामान्य माणसांना महत्वाच्या आहे, पण नोकरी सोबतच आपल्या समाजाचा विचार करता आला पाहिजे, समाजासाठी जगता आलं पाहिजे. आज आपल्या चळवळी सक्सेस का नाही होत? क्योंकि गरीब में हिम्मत नहीं है, मध्यम को फुर्सत नहीं है और अमीर को जरूरत नहीं है.
याले मजाक लागते इकडे सर आले.
बरोबर आहे का नाही? म्हणून तुमच्यासारख्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी या चळवळी टिकवून ठेवलेल्या आहेत.
याच्या कानाला न्यावं लागेल काना.
तोपर्यंत गरीब माणूस जिवंत आहे, तुमच्यासारखा माझ्यासारखा हाडा मासाचा कार्यकर्ता जिवंत आहे, तोपर्यंत संविधानाच्या पानाला कोणी हात लावू शकणार नाही.
काही म्हणत नाही, फक्त बस तुमच्या कानात गाणं म्हणायचे बाबा.
कारण आज तुझ्यासारखे जे अनुयायी आहेत, जर संविधानामध्ये जेव्हा वारंवार संशोधन जे देशातली काही सरकार करत असेल तेव्हा तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे की आपण रस्त्यावर उतरायला पाहिजे, तेव्हाच आपण क्रांती घडेल.
जे ऐकलं तर समजाल, नाही तर मन म्हणाल गाणं.
शायर हूं मैं, फर्ज है मेरा समाज को आईना दिखाना, मैं लाशों पर बैठकर कभी गजल कह नहीं सकता. इस जुल्म की चाहे तुम मुझे सजा दो, लेकिन इस झूठे जुल्म पर मैं कभी खामोश बैठ नहीं सकता. इस झूठे जुल्म पर मैं कभी खामोश बैठ नहीं सकता. एकदा जोरदार नारा बोला परम पूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो.
धरती आबा भगवान बिरसा मुंडांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
मायबाप बोलवल्या एकाले, एका तिकिटात दोन प्रयोग झाले. बाबा बरोबर आहे ना? ते आपल्या इकडे एक न- नाटक राहिली का ते मंदिर डान्स घेते रेकॉर्डिंग. आता ते झालं, आता नाच मग तू. आता असा विषय झाला. सर्वांना सांगणं आहे, उद्या आपल्या बापाची जयंती आहे, उद्या मिरवणुका निघतील, कोणी पिऊन काढतील, कोणी कसंही काढतील, पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जयंती आपल्या बापाची आहे, म्हणून कुठेच दंगा धोपा होणार नाही, कुठे झगडं भांडणं होणार नाही याची कळकळीची विनंती आहे. कुठेही काही जरी झाला, अबे जरी म्हणलं तर हो भाऊ म्हणून आपण आपला मार्गक्रमण करायचा. कुठेही दंगा धोपा होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या बापाची जयंती, जगात असा एकमेव माणूस आहे ज्याची सर्वात जास्त बिगेस्ट जयंती, आपण सर्वात मोठी जयंती साजरी करतो, ती जयंती आपण चांगली साजरी करा एवढाच आशावाद व्यक्त करतो ना तुम्हा सर्वांची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.